नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथं दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात लष्कराला यश, चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना अटक. वस्तू आणि सेवा कर परिषदेच्या बैठकीत राज्यांना द्यायच्या महसुली भरपाईवर मतैक्य. म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री ऑंग सान सू ची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात आज द्विपक्षीय चर्चा, तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. ठाणे - भिवंडी - कल्याण मेट्रो पाच आणि लोखंडवाला जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो सहा मार्गाला मुख्यमंत्र्यांची मंजुरी. पुढील आदेश निघेपर्यंत कर्नाटकने तामिळनाडूला रोज दोन हजार क्युसेक्स पाणी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. कर्नाटकात सुरू असलेल्या कावेरी आंदोलनामुळे महाराष्ट्रात येणाऱ्या काही रेल्वे गाड्या रद्द. कोपर्डी घटनेप्रकरणी अहमदनगर न्यायालयात आज प्राथमिक सुनावणी सुरू. आणि अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथं भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईत दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात आला. या कारवाईत चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना पकडण्यात आलं आहे. या दहशतवाद्यांकडून स्फोटकं, पेट्रोल बॉम्बच्या मोठ्या साठ्यासोबतच लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन सारख्या दहशतवादी संघटनांचं प्रचार साहित्य जप्त करण्यात आलं आहे. त्यात पाकिस्तानी ध्वजाचाही समावेश आहे. वस्तू आणि सेवाविषयक परिषदेनं काल नवी दिल्लीत संभाव्य कर दरांसंबंधी चर्चा केली. परिषदेची ही बैठक तीन दिवस चालणार आहे. चार टप्प्यातल्या या दरांमध्ये अत्यावश्यक वस्तूंसाठी सर्वात कमी दर आणि चैनीच्या वस्तूंसाठी सर्वाधिक दर अशी रचना असेल. तसंच या नव्या करप्रणालीमुळे महागाई आणखी वाढू नये आणि राज्य तसंच केंद्र सरकारकडे पुरेसा निधी असला पाहिजे, असं अर्थमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर सांगितलं. याशिवाय एक एप्रिल दोन हजार सतरा रोजी ही करप्रणाली लागू झाल्यानंतर राज्यांना कोणत्याही प्रकारची महसूल तूट झाल्यास त्याची भरपाई कशी करायची याविषयी सुद्धा या परिषदेत एकमत झालं.
भारताच्या दौऱ्यावर आलेल्या म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री आंग सान सू ची आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. संरक्षण क्षेत्रासह कृषी, परिवहन, ऊर्जा यांसारख्या विषयांवर यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमध्ये तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. यात ऊर्जा क्षेत्रात सहकार्य, designing academy programme for insurance and banking विषयक कराराचा समावेश आहे. सीमेपलीकडील दहशतवादाविरोधात भारतानं केलेल्या कारवाईचं म्यानमारनं समर्थन केलं आहे. दरम्यान सूची यांनी काल राष्ट्रपती भवन इथं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. कावेरी पाणी वाटपासंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशानंतर आपलं सरकार यासंदर्भात कायदेतज्ञांशी विचारविनिमय करणार असल्याचं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगितलं आहे. तामिळनाडूला दररोज दोन हजार क्युसेक्स पाणी सोडण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले होते. त्या पार्श्वभूमीवर बंगळुरू इथं सिद्धरामय्या यांनी आज संध्याकाळी सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. तसेच येत्या एकवीस तारखेला ते महाराष्ट्र आणि गोव्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. कर्नाटक राज्यात सुरू असलेल्या कावेरी नदीच्या पाणी आंदोलनामुळे रेल्वेच्या तिरुचिरापल्ली विभागानं करायकल ते लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ही रेल्वेगाडी रद्द केली आहे. यामुळे या रेल्वेगाडीची जोड असलेली लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते हुजूर साहिब नांदेड रेल्वेगाडी आज रद्द करण्यात आली आहे. त्याचबरोबर परतीच्या प्रवासासाठीची उद्याची हुजूर साहिब नांदेड लोकमान्य टिळक टिळक टर्मिनस ही साप्ताहिक जलद रेल्वेगाडीही रद्द करण्यात आली असल्याचं रेल्वे प्रशासनानं कळवलं आहे. मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यात शंभर टक्के अनुदानावर सूक्ष्म सिंचन योजना राबवण्याचा शासन निर्णय सरकारनं जारी केला आहे. या निर्णयानुसार मराठवाड्यात तीन वर्ष ही योजना राबवण्यात येणार आहे. दोन हेक्टर क्षेत्राच्या मर्यादेपर्यंत या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ घेता येणार आहे. योजनेच्या अंमलबजावणीसाठी दोन हजार सोळा सतरा या वर्षाकरता पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर येत्या दोन वर्षात दोनशे सत्त्याऐंशी कोटी रुपयांचा निधी या योजनेसाठी देण्यात येणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं औरंगाबाद इथं झालेल्या बैठकीत या योजनेला मान्यता दिली होती. कोपर्डी येथील अल्पवयीन मुली सामूहिक बलात्कार आणि हत्या प्रकरणी आजही अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात प्राथमिक सुनावणी सुरू झाली. या प्रकरणातली तीनही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. सरकारी वकील उज्ज्वल निकम पीडित कुटुंबाची बाजू मांडत आहेत. मुख्य आरोपी जितेंद्र शिंदे आणि संतोष भवाळ यांनी विनंती केल्यानुसार त्यांच्यासाठी यौहान मकासरे यांची वकील म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. तिसरा आरोपी नितीन भैलुमेचे वकील प्रकाश आहेर आहेत. या प्रकरणी पोलिसांनी आरोपींविरोधात तीनशे पन्नास पानांचं आरोपपत्र दाखल केलं असून या खटल्यात सत्तर साक्षीदार तपासले जाणार आहेत. तेरा जुलैला कोपर्डी इथं एका शाळकरी मुलीवर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती.
ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच आणि लोखंडवाला जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो सहा अशा दोन नव्या मेट्रो प्रकल्पांना आज मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची बैठक झाली. त्यावेळी या दोन्ही प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. ठाणे कल्याण या मेट्रो पाच मार्गावर एकूण सतरा स्थानकं असतील. या प्रकल्पाची किंमत आठ हजार चारशे सोळा कोटी रुपये आहे. तर मेट्रो सहाच्या मार्गावर तेरा स्थानकं असतील. या प्रकल्पाची किंमत सहा हजार सहाशे बहात्तर कोटी रुपये आहे. हे दोन्ही प्रकल्प मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवले जातील. या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी मुंबई मेट्रोचा लोगोही प्रकाशित केला. ठाणे स्थानकाजवळच्या कोपरी रेल्वे पुलाच्या रुंदीकरणासाठी दोनशे एकोणसाठ कोटी रुपयेही मंजूर करण्यात आले. तसंच मुंबई शहरात पाचशे वायफाय हॉटस्पॉट निर्माण करण्यासाठी एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये निधीला मंजुरी देण्यात आली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर सुटीच्या दिवशी होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी खालापूर पथकर नाका ते उर्से पथकर नाका यांच्या दरम्यान अवजड वाहनांना विशिष्ट वेळेमध्ये प्रवेशबंदी करण्यात आली आहे. वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक आर के पद्मनाभन यांनी ही माहिती दिली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी व्हिडिओद्वारे नजर ठेवणारे पथक शिवसेना स्थापन करणार असल्याचं शिवसेनेच्या प्रवक्त्या नीलम गोऱ्हे यांनी सांगितलं. त्या काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. राजकारणाचं गुन्हेगारीकरण होता कामा नये असंही त्या म्हणाल्या. डाळींचे वाढते दर लक्षात घेता सरकारनं सरकारी धान्य दुकानात डाळ उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही त्यांनी केली. मुंबईजवळच्या पालघर जिल्ह्यात कुपोषणाने शंभरहून अधिक बालकांचा बळी जात असताना त्यावर उपाययोजना करण्याऐवजी सरकार पालकमंत्र्यांच्या अलिशान गाड्यांवर लाखो रुपये खर्च करत आहे अशी टीका काँग्रेस आमदार संजय दत्त यांनी केली आहे. पाचव्या तसंच आठव्या इयत्तेत अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांची चांगली तयारी करून घेऊनच त्यांना पुढील वर्गात प्रवेश देण्याचं राज्य सरकारचं धोरण असल्याचं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलं आहे. बालकांचा शिक्षण हक्क कायद्यानुसार आठवीपर्यंत विद्यार्थ्यांना अनुत्तीर्ण न करण्याचं धोरण आहे. या धोरणावर चर्चा करण्यासाठी येत्या पंचवीस तारखेला दिल्लीत केंद्रीय शिक्षण सल्लागार मंडळाची परिषद होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी काल सर्व राज्यांच्या शिक्षण मंत्र्यांशी दूरदृश्य संवाद प्रणालीमार्फत संवाद साधला. त्यावेळी तावडे यांनी ही भूमिका मांडली. या परिषदेत प्रत्येक राज्यानं राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम सादर करावेत असं आवाहन जावडेकर यांनी केलं. भारतातील सुमारे सत्तावीस कोटी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार शिक्षण मिळणं आवश्यक आहे असं जावडेकर यावेळी म्हणाले.
यंदाचा अनंत भालेराव स्मृती पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार पी साईनाथ यांना जाहीर झाला आहे. पन्नास हजार रुपये रोख, स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ग्रामीण जीवन, शेती समस्या, दारिद्र्य आणि विषमता या विषयावर गेली पस्तीस वर्ष करत असलेल्या अभ्यासपूर्ण वार्तांकनाबद्दल त्यांना हा पुरस्कार दिला जात असल्याचं अनंत भालेराव प्रतिष्ठानच्या वतीनं काल जाहीर करण्यात आलं. येत्या तेरा नोव्हेंबरला औरंगाबादच्या तापडिया या नाट्यगृहात हा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. यावेळी पी साईनाथ यांचं संकट में ग्रामीण भारत या विषयावर व्याख्यान होणार आहे. विदर्भात प्रामुख्यानं घेतल्या जाणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला बाजारात योग्य भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी अडचणीत आले आहेत. सुरुवातीला पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला होता. मात्र त्यानंतर पावसानं उघडीप घेतल्यानं शेतकऱ्यांची तारांबळ उडाली. सिंचनाच्या सहाय्यानं पिकवलेल्या सोयाबीन पिकाची बाजारपेठेत आवक झाल्यानंतर मात्र त्याच्या विक्री भावात कमालीची घसरण झाल्यामुळे शेतकरी अडचणीत आला आहे. बाजारात सोयाबीनला मिळत असलेल्या भावामुळे उत्पादनाचा खर्चही वसूल होणार नसल्यानं शासनानं नाफेडमार्फत सोयाबीनची खरेदी त्वरित करावी अशी मागणी करण्यात येत आहे. मागील हंगामात सोयाबीनला तीन हजार पाचशे ते तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत भाव मिळाला होता. यंदा मात्र सोयाबीनचे दर दोन हजार ते दोन हजार पाचशे रुपयांपर्यंत खाली आले आहेत. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे.
शासनाने जे भाव दिलेला होता पंचवीसशे, ते पंचवीसशे शेतकऱ्याला पुरत नाही आणि पंचवीसशेपेक्षा पाच हजार चार हजारापर्यंत, कमीत कमी चार हजारापर्यंत सोयाबीनला भाव मिळाला पाहिजेत अशी शेतकऱ्याची विनंती आहे. आणि आता समोरच्या पिकामध्ये आम्हाला हरभरा हरभऱ्याचं उत्पन्न काढायचं आहे, पण त्या हरभरा हरभऱ्याच्या उत्पन्नासाठी आम्हाला पैसे नाहीत म्हणून मार्केटमध्ये आम्ही सोयाबीन आणलेली आहे आणि या सोयाबीनसाठी एकवीसशे ते बावीसशे रुपये आम्हाला भाव मिळत आहे. हा आमच्यावर अन्याय होत आहे.
यवतमाळ जिल्ह्यात गेल्या महिन्याच्या अखेरीस झालेल्या पावसामुळे सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानाची भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी त्याची माहिती विमा कंपनीला त्वरित कळवावी असं आवाहन यवतमाळचे जिल्हाधिकारी सचिंद्र प्रताप सिंग यांनी केलं आहे. जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत खरीप पिकाचा विमा काढला असून सोयाबीनच्या पिकाला त्यामध्ये भरपाई मिळण्याची तरतूद आहे. गीतकार शांताराम नांदगावकर यांची आज जयंती. सहज आणि सुंदर शब्दांची गुंफण असणारी आणि मनाचा ठाव घेणारी गाणी देणारे गीतकार म्हणून शांताराम नांदगावकर यांची ओळख आहे. कोकणातल्या नांदगावच्या शांताराम नांदगावकरांनी मुंबईत येऊन शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी गीतलेखनाला सुरुवात केली आणि पुढे मराठी चित्रपटांसोबतच हिंदी चित्रपटांसाठीही विपुल गाणी लिहिली. शब्दांमधून जग आणि जगाची रीत उभी करण्याची मोठी ताकद त्यांच्या शब्दांमध्ये होती. अष्टविनायक, नवरी मिळे नवऱ्याला, अशी ही बनवाबनवी, लेक चालली सासरला यांसारख्या चित्रपटांसाठी त्यांनी गीतलेखन केलं. चित्रपट गीतांबरोबरच बालगीत, भावगीत, लोकगीत आणि भक्तिगीतही त्यांनी लिहिली.
वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले, पाहिले न मी तुला. प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणि बाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाना.
पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर तालुक्यात होणाऱ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाची योजना राबवताना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या एकाच टप्प्यातील पुनर्वसनाऐवजी त्यांच्या शाश्वत विकासाच्या दृष्टीनं अभिनय मॉडेल अंमलात आणलं जाईल असं जिल्हाधिकारी सौरभ राव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. विमानतळासाठीचं भूसंपादन करताना स्थानिक लोकांना एकापेक्षा अधिक पर्याय उपलब्ध करून दिले जाणार असून त्यासाठी आंध्रातील अमरावती, नवी मुंबई आणि कोची विमानतळाच्या मॉडेलचा अभ्यास सुरू असल्याचं राव म्हणाले. उद्यापासून नियोजित विमानतळाच्या जागेचं भूवैज्ञानिक सर्वेक्षण सुरू होणार असून पाच नोव्हेंबरपर्यंत ते पूर्ण होईल आणि तोपर्यंत पुनर्वसनाच्या मॉडेलचाही अभ्यास पूर्ण होईल असा विश्वास राव यांनी व्यक्त केला. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक ॲट्रॉसिटी कायदा वैधतेचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयानं एकोणीसशे पंच्याण्णवमध्येच निकाली काढला असल्यामुळे या कायद्याची वैधता तपासता येणार नाही असं मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं म्हटलं आहे. या कायद्याच्या वैधतेला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल झाली असून या याचिकेची काल सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं हे मत नोंदवलं. या याचिकेची पुढील सुनावणी दिवाळी सुट्टीनंतर ठेवण्यात आली आहे. वीज जोडणीसाठी आता कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता नाही असं महावितरणने एका पत्रकाद्वारे स्पष्ट केलं आहे. केवळ अधिकृत ओळखपत्र आणि वास्तव्याचा अधिकृत पुरावा देऊन आवश्यक शुल्क भरल्यावर वीज जोडणी मिळू शकेल. यासाठी शासनानं मान्यता दिली असल्याचं या पत्रकात म्हटलं आहे.
राज्याच्या आदिवासी भागातल्या विविध आश्रमशाळांमध्ये गेल्या दहा वर्षात एकंदर सातशे चाळीसहून अधिक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याप्रकरणी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगानं राज्य सरकारला नोटीस बजावली आहे. यामध्ये आदिवासी विकास आणि आश्रमशाळांच्या प्रशासनाकडून झालेलं दुर्लक्ष म्हणजे आदिवासी विद्यार्थ्यांच्या सन्मानानं जगण्याच्या आणि समानतेच्या हक्कांचा भंग आहे, असं आयोगानं याबाबत प्रसिद्ध केलेल्या निवेदनात म्हटलं आहे. राज्याच्या मुख्य सचिवांना ही नोटीस पाठवण्यात आली असून या प्रकरणी सविस्तर अहवाल सादर करण्यासाठी आयोगानं सरकारला चार आठवड्यांची मुदत दिली आहे. आर्थिक साक्षरता आणि उद्योजक विकास क्षेत्रात काम करणाऱ्या अर्थसंकेत या संस्थेतर्फे काल मुंबईत दिवाळी व्यापार परिषद आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाअंतर्गत विविध उद्योजक संस्था, विविध चेंबर्स यांना एका व्यासपीठावर आणलं जातं. त्यामुळे लघु आणि मध्यम उद्योजकांसाठी कार्यरत असणाऱ्या विविध संस्थांची माहितीचा संस्थांची माहिती, प्रचार आणि प्रसार याचा उद्योजकांमध्ये व्हायला मदत होते. उद्योजकांची दिवाळी पहाट हा कार्यक्रम या संस्थेतर्फे दरवर्षी आयोजित केला जातो. लघु आणि मध्यम उद्योजकांना एकत्र आणून विविध व्यावसायिक मदतीची माहितीही त्यांना मिळावी हा दृष्टिकोन ठेवून या कार्यक्रमात दरवर्षी अधिकाधिक सुधारणा केल्या जातात. महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाच्या वतीनं मुंबईत आयोजित केलेल्या राज्यस्तरीय परिषद आणि प्रदर्शनाचं दुग्धविकास आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलं. या परिषदेत कृषी फलोत्पादन राज्यमंत्री सदाभाऊ खोत, महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचे स्वागताध्यक्ष चंद्रकांत मोकल यांच्यासह शेतकरी उत्पादक कंपन्या, निर्यात समूहाचे प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेत कृषी फलोत्पादन, पणन, दुग्धविकास, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय आदी विषयांच्या तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. भारत आणि ब्राझील यांच्यातल्या द्विपक्षीय व्यापार आणि गुंतवणुकीला चालना देण्यासाठी काल मुंबईत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयक परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या परिषदेमध्ये महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे पणन महाव्यवस्थापक गजानन पाटील, ब्राझीलचे उद्योगपती आणि इतर अधिकारी उपस्थित होते. देशामध्ये एमआयडीसी अर्थात महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ हे सर्वात मोठं औद्योगिक विकास महामंडळ असल्याचं पाटील यांनी सांगितलं. देशातल्या थेट परकीय गुंतवणुकीमध्ये राज्याचा एकोणतीस टक्के वाटा असून देशाच्या विकास दरात चौदा टक्के वाटा असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. ब्राझीलमधल्या अपेक्स ब्राझील या गुंतवणूक संस्थेच्या लारा गुरगेल यांनी ब्राझीलच्या गुंतवणूक क्षेत्राची माहिती या परिषदेत दिली. भारतीय बांधकाम उद्योग क्षेत्रात प्रोफेशनल होम इन्स्पेक्शन सर्व्हिसेस ही संकल्पना आणत असल्याची घोषणा बायर्स चॉईस होम इन्स्पेक्शन या कंपनीनं केली आहे.
एम एस सी I या कंपनीच्या सहकार्यानं ही नवी संकल्पना बाजारात आणत असल्याची माहिती काल मुंबईत या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली. या नव्या सेवेमुळे घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना त्यांच्या मालमत्तेची विविध निकषांच्या आधारे तपासणी करता येणार आहे. या मालमत्तेचं सर्वेक्षण केल्यावर त्याबाबतचा तपशीलवार अहवाल ग्राहक आणि विकासकाला देण्यात येईल आणि त्या आधारे ग्राहकाला निर्णय घेता येईल, असं या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दिल्लीचा आर्यन चोप्रा सध्याच्या काळातला सर्वात कमी वयाचा ग्रँड मास्टर बनला आहे. तो भारताचा सर्वात कमी वयाचा दुसरा ग्रँड मास्टर ठरला आहे. मलेशियामध्ये झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेत केलेल्या कामगिरीच्या जोरावर त्याच्या रेटिंगमध्ये वाढ झाली आणि चौदा वर्ष नऊ महिने आणि तीन दिवसांचा असताना त्याला ग्रँड मास्टर किताब मिळाला. पंधरा वर्षांखाली असलेल्या ग्रँड मास्टरच्या यादीत आर्यनचा समावेश झाला आहे. या यादीत विद्यमान विजेता मॅग्नस कार्लसनचाही समावेश आहे. केवळ आठ वर्षांचा असताना आर्यनने दहा वर्षांखालच्या खेळाडूंच्या गटात राष्ट्रकुल सुवर्णपदक जिंकलं होतं. दोन वेळा राष्ट्रकुल सुवर्णपदक जिंकण्याबरोबरच त्याने आशियाई शालेय स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं, तसंच आशियाई युवा स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. सोलापूरमधल्या नेहरू नगर शासकीय मैदानावर शालेय क्रिकेट क्रीडा स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. सोलापूरच्या महापौर सुशीला आबुटे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिका शिक्षण मंडळ आणि क्रीडा विभागाच्या वतीनं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाच दिवसीय ही स्पर्धा असून या स्पर्धेत सोलापूर शहरातल्या सत्तावीस शाळा सहभागी झाल्या आहेत. आजचा स्पर्धेचा पहिला सामना दमाणी विद्यामंदिर विरुद्ध श्री सिद्धेश्वर शाळा यांच्यात खेळण्यात आला. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारतानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या सामन्यात इंग्लंडचा एकोणसत्तर अठरा असा धुव्वा उडवत भारतानं उपांत्य फेरी गाठली. भारताच्या अनुप कुमार, मंजित चिल्लर, अजय ठाकूर आणि प्रदीप नरवाल या खेळाडूंनी भारताच्या विजयात मोलाचं योगदान दिलं. आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. गेल्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं चौतीस अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं चौदा पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथं दहशतवाद्यांचा मोठा तळ उद्ध्वस्त करण्यात लष्कराला यश, चव्वेचाळीस संशयित दहशतवाद्यांना अटक. वस्तू आणि सेवाकर परिषदेच्या बैठकीत राज्यांना द्यायच्या महसुली भरपाईवर मतैक्य. म्यानमारच्या परराष्ट्रमंत्री आंग सान सू ची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात द्विपक्षीय चर्चा, तीन महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या. ठाणे - भिवंडी - कल्याण मेट्रो पाच आणि लोखंडवाला जोगेश्वरी विक्रोळी मेट्रो सहा मार्गाला मुख्यमंत्र्यांची मंजुरी. पुढील आदेश निघेपर्यंत कर्नाटकने तामिळनाडूला रोज दोन हजार क्युसेक्स पाणी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. कर्नाटकात सुरू असलेल्या कावेरी आंदोलनामुळे महाराष्ट्रात येणाऱ्या काही रेल्वे गाड्या रद्द. कोपर्डी घटनेप्रकरणी अहमदनगर न्यायालयात आज प्राथमिक सुनावणी सुरू. आणि अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.